म्हाडाकडून मुंबईकरांसाठी 2030 सदनिकांची सोडत जाहीर झालेली आहे. पहाडी गोरेगाव, अँटॉप हिल वडाळा, कोपरी पवईतील घरं या सोडतीत असणार आहेत. सोडतीमध्ये कन्नमवार नगर, विक्रोळी, मालाडमधील सदनिका असतील. ऑनलाईन नोंदणीसाठी 9 ऑगस्टपर्यंत अर्ज करता येणार आहे. 4 सप्टेंबरपर्यंत अर्ज करता येणार आहे. कन्नमवार नगर, गोरेगाव, मालाडमधील या सदनिका असतील. मुंबईत म्हाडाकडून 2030 घरांची सोडत होणार आहे. पहाडी गोरेगाव, अँटॉप हिल वडाळा, कोपरी पवईतील ही घरं असतील. सोडतीमध्ये कन्नमवार नगर, विक्रोळी, मालाडमधील सदनिका असणार आहेत. मुंबईत म्हाडाकडून 2030 घरांची सोडत जाहीर करण्यात आली आहे. 9 ऑगस्टला दुपारी 12 वाजल्यापासून ऑनलाईन अर्ज भरता येणार आहे. अत्यल्प उत्पन्न गटासाठी 359 सदनिका असतील. अल्प उत्पन्न गटासाठी 627 घरं असणार आहेत. मध्यम उत्पन्न गटासाठी 768 सदनिका असतील. उच्च उत्पन्न गटासाठी 276 सदनिकांची सोडत होणार आहे. पहाडी गोरेगाव, अँटॉप हिल वडाळा, कोपरी पवई, कन्नमवार नगर, विक्रोळी, शिवधाम कॉम्प्लेक्स, मालाडमध्ये हे घरं असणार आहेत.